हो जय हो शंकरा, आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह. मेरा कर्म तू ही जाने, क्या बुरा है क्या भला. तेरे रास्ते पे मैं तो आंख मूंद के चला. तेरे नाम की ज्योत ने सारा हर लिया तमस मेरा. नमो नमो जी शंकरा, भोलेनाथ शंकरा, जय त्रिलोकनाथ शंकरा.
नमस्कार मंडळी, आपण आता त्र्यंबकेश्वरला आलेला आणि त्र्यंबकेश्वरला आपण सध्या 3 दिवसासाठी आलेला. आपली थोडी पूजा आहे त्यासाठी आलेलो आहे आणि पूर्ण फॅमिली आलेलं आहे. आई, आजी, मी, बायको, आम्ही सर्व आलेलो आहे. आणि त्र्यंबकेश्वरला काय कसं काय हा मंदिर आहे तुम्हाला बघू शकता. आम्ही आता दर्शन घेऊन आलेलो आहे. आतमध्ये सध्या अलाउड नाही दर्शन घ्यायचं, त्याच्यामुळे आम्ही काय आतमधला काय दाखवू शकलो नाही तुम्हाला. पण जसं सांगितलं त्याप्रमाणे करणं पण गरजेचं आहे. आणि दर्शन चांगल्या प्रकारे झालेलं आहे. मस्त आता आम्ही बसलेलो आहे सर्वजण गाभाऱ्यात शंकराच्या आहे आणि आजी पण बसलेली आहे. फोटो वगैरे आता काढून झालेले आहेत आणि तुम्हाला दाखवतो आता, बघू शकता इथं बसायला ठेवलं. हे आई आजी बसलेले आहे, इथे बाईक कृतिका बसलेले आहे हां. आणि इथे सर्व बसलेले आहेत, फोटो वगैरे चालू आहे. हे आई, इथे आजी बसले सर्व. आणि आताच लाईट गेली, तर मस्त वातावरण झालेलं आहे बघा. बघू शकता महादेवाला, भोला शंकर. आणि ही लाईन आहे, हिला सध्या आज 2 ते 3 तास लागते. आणि VIP line आपण दर्शन घेतलेलं आहे, बघू शकता. मित्र बसलेले आहेत सर्वजण, त्याच्यामुळे आपला सर्व VIP दर्शन भेटलेलं आहे. आणि उद्या पण सकाळी आईला देणार आहेत. मी खाली बसलेलो आहे, आई बसलेली आहे, म्हातारी बसलेली आहे. आई बसलेली ना हो म्हणते, तिला जरा ऐकायचा प्रॉब्लेम आहे. तिला बसल्या. आम्ही आता तिला घेऊन आलोय त्र्यंबकला. ते मस्त त्र्यंबकला लाईट लागली वरती मंदिराची, बघू शकता. आणि आता बसलेलो आहे. आता इथून एक्झिट आहे, एक्झिटमधून बाहेर पडूया. आणि मित्राला बाय बाय केलं आम्ही. आणि ऋतिका, आम्ही, आई, आजी पाठी आहे, चाललेलं आहे. पहिल्यांदा ऋतिका आमच्या ह्याच्यामध्ये आले, ब्लॉगमध्ये आले.
हा एक्झिटचा दरवाजा इकडे. ही VIP line आहे. समोरून एक आहे. वातावरण बघा आता, मस्त वाटतं. तिकडे धुके निघाले ते बघा. पावसाचं वातावरण झालेलं आहे एकदम मस्तपैकी. बहुतेक पाऊस पडेलच. आणि आपण आता बाहेर जाऊ. इथं सर्व स्वस्त आहे, पण आल्यावरती स्वस्त भेटेल. मुंबईवरून कोणता हे ऋतिका थांबा, लय भारी वाटते. बघा, त्र्यंबकेश्वर मंदिर आहे आणि आपला भोळा इथे आणि भोळा सर्व गुण माफ करतो, चुका माफ करतो. एक नंबर वाटते. असं वाटतंय केदारनाथला झालो, एवढं मस्त वाटते. बघा धुकं कशी निघालेत. इकडे VIP line आहे ही वाली आणि एक्झिट पण गेट आहे. आणि हा बघा, इथून तुम्ही जाऊ शकता आत. इथून VIP दर्शन भेटतो आत डायरेक्ट. हा त्र्यंबकेश्वर आहे, इथून मेन एंट्री आहे. बघू शकता, मस्त वाटतंय. चला, आणि आमच्या इकडं राहायचं आहे. 5 रुपये चप्पल ठेवायला घेतात. इथे सर्व लॉजिंग आहे, म्हणजे तुम्हाला राहायला भेटते. इकडे आता सर्व फिरायला आलं. हा, आहेत का? आईला विचार काय घ्यायचं ते. इकडे आंबे. ही बाजारपेठ आहे भाजीपाल्याची. हा त्र्यंबकेश्वर मंदिर आतमध्ये. पुढे आम्ही आंबे घ्यायला चाललोय. इकडं ते पात्र आहे जिथं आंघोळ करतात. हे एक आंबे असं आहे. आता काय घ्यायचं आहे? जेवणाची इकडे उत्तम सोय आहे. हा आहे त्र्यंबकेश्वर मंदिर.
पेरू.
जा हे तिथे.
तिकडे पुढे.
रात्रीचा नजारा बघा.
सर्वीकडे लॉज आहेत राहण्यासाठी. राहण्याची सर्व उत्तम सोय आहे इकडे, जेवणाची पण. हा त्र्यंबकेश्वरचा VIP gate आहे आणि इकडं दुसरं आहे, बघू शकता.
आशुतोष शशांक शेखर चंद्रमौली चिदंबरा, कोटि कोटि प्रणाम शंभु, कोटि नमन दिगंबरा. निर्विकार ओंकार विनाशी तुम्ही देवाधिदेव, जगत सर्जक प्रलय करता शिवं सत्यं सुंदरा. निरंकार स्वरूप कालेश्वर महायोगीश्वरा, दयानिधि दानेश्वर जय जटाधार भयंकरा. शूलपाणी त्रिशूलधारी अवघडी बाघंबरी, जय महेश त्रिलोचनाय विश्वनाथ विशंभरा. नाथ नागेश्वर हरो हर पाप साप विशापतम, महादेव महान भोले सदा शिव शिव शंकरा. जगतपति अनुरक्ति भक्ति सदैव तेरे चरण हो, क्षमा हो अपराध सब जय जयति जगदीश्वरा.
जन्म जीवन जगत का संताप ताप मिटे सभी. ओम नमः शिवाय मन जपता रहे पंचाक्षरा. आशुतोष शशांक शेखर चंद्रमौली चिदंबरा, कोटि कोटि प्रणाम शंभु, कोटि नमन दिगंबरा. कोटि कोटि प्रणाम शंभु, कोटि नमन दिगंबरा. आशुतोष शशांक शेखर चंद्रमौली चिदंबरा, कोटि कोटि प्रणाम शंभु, कोटि नमन दिगंबरा.